अठ्ठावीस जानेवारी दोन हजार चोवीस सकाळी अजित पवार मुंबईहून बारामतीला निघाले. ते बारामतीत जिल्हा परिषद निवडणुकीसाठी एक प्रचार सभा घ्यायला सकाळी मुंबईत ते एका खासगी विमानात बसले. त्या विमानात अजित पवारांसोबत आणखी चार जण होते. त्यांचे सुरक्षा रक्षक विदीप जाधव, फ्लाईट अटेंडंट पिंकी माळी आणि दोन वैमानिक कॅप्टन सुमित कपूर आणि captain Shambhavi Pathak. P R Ventures कंपनीचं हे विमान होतं, V T S S K E L J forty five या प्रकाराचं. विमानाचं वजन नऊ हजार सातशे बावन्न किलोग्रॅम होतं, तर दोन्ही पंखांच्या टोकामधलं अंतर सत्तेचाळीस फूट. बारामतीसारख्या छोट्या धावपट्टीच्या विमानतळावर उतरण्यासाठी अशाच प्रकारची चार्टर्ड विमानं प्रामुख्यानं वापरली जातात. मुंबईहून झेपावल्यानंतर साधारण तीस ते पस्तीस मिनिटांनंतर ते विमान बारामती जवळ पोहोचलं, म्हणजेच साधारण साडेआठ वाजेच्या सुमारास. बारामतीच्या अवकाशात तेव्हा काहीसं धुक्याचं वातावरण होतं, त्यामुळे या विमानतळावर उतरण्याआधी विमानाने अवकाशात गोल फेरी मारली. पहिल्या प्रयत्नात उतरू न शकल्याने ते पुन्हा धावपट्टीकडे वळताना दिसलं आणि तेव्हाच ते रडारवरून गायब झालं. सकाळी आठ वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांनी हे विमान खाली आलं आणि मग त्याचा जोरदार स्फोट झाला, असं काही प्रत्यक्षदर्शींनी सांगितलं. कोसळल्यानंतर लगेचच इंधनाने भरलेल्या टँकचा स्फोट झाला आणि विमानाने पेट घेतला. सुरुवातीला अजित पवार गंभीररित्या जखमी झाले आहेत असं वृत्त आलं, पण नंतर भारताच्या नागरी उड्डाण नियामक डी जी सी आयने सांगितलं की अपघातात कुणीही बचावलं नाहीये. बारामती हे पूर्णवेळ कार्यरत असं एअरपोर्ट नसल्याने इथे कुठल्याही प्रकारचा एअर ट्रॅफिक कंट्रोलर नाही. इथल्या वैमानिक प्रशिक्षण अकादमीतील पायलट आणि प्रशिक्षकच येणाऱ्या जाणाऱ्या विमानाच्या संपर्कात असतात, असं सरकारनं जारी केलेल्या एका सविस्तर अहवालात म्हटलंय. या अहवालानुसार हे विमान सकाळी आठ वाजून अठरा मिनिटांनी पहिल्यांदा बारामतीच्या संपर्कात आलं. वैमानिकांना सांगण्यात आलं की सध्या वारा फार नाहीये आणि दृश्यमानता म्हणजेच व्हिजिबिलिटी साधारण तीस तीन हजार मीटर इतकी आहे. मग विमानातील पायलटनं सांगितलं की रनवे क्रमांक अकराच्या दिशेने येत आहे, पण त्यांना रनवे दिसत नाहीये. नंतर पायलटने ए टी सीला सांगितलं की रनवे दिसू लागला की सांगतो. नंतर आठ वाजून त्रेचाळीस मिनिटांनी रनवे क्रमांक अकरा लँडिंगसाठी सज्ज करण्यात आला. मात्र पायलटकडून कुठलाही प्रतिसाद आला नाही आणि त्यानंतरच्या काही क्षणात धावपट्टीच्या डाव्या बाजूला ज्वाला आणि धुराचे लोट उडताना ए टी सीला दिसले, असं ए टी सीवर काम करणाऱ्या अधिकाऱ्यांनी सांगितलं.
Pilot का डिसीजन था. You know, he made an approach from runway two nine Yeah. and then he carried out a missed approach, after which again he tried to make an attempt from runway one one. This is what I also have no contact with the pilots. They are not there. It is a very unfortunate incident. Uh, we are very sad about it. Very experienced pilot, more than sixteen thousand hours of experience, very seasoned. Uh, the co-pilot was also fifteen thousand hours. Yeah. Uh, sorry, fifteen hundred hours. Yeah. There was absolutely no problem in the aircraft. There was no technical failure in the aircraft. As far as, as far as we know.
सध्या नागरी उड्डाण मंत्रालयाच्या एअरक्राफ्ट ॲक्सिडेंट इन्व्हेस्टिगेशन ब्युरोने या घटनेचा तपास हाती घेतला असून ए आय बीचे महासंचालक घटनास्थळी पोहोचले आहेत.